तर मित्रांनो, आपले पुढील समाज सुधारक आहे आचार्य बाळशास्त्री जांभेकर. आता यांचा जन्म अठराशे बारा मध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. पण यांचा जन्म कुठे झाला होता? तर रत्नागिरी जिल्ह्यामधील पोंभुर्ले या ठिकाणी यांचा जन्म अठराशे बारा साली झालेला आपल्याला दिसून येतो. आता यांचे कार्य आपल्याला अभ्यासाचे आहे. आता यांनी दोन क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण कार्य केलेले, एक म्हणजे शैक्षणिक क्षेत्र आणि दुसरं म्हणजे साहित्यिक क्षेत्र. तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय कार्य केलेले आहे? तर हे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे डेप्युटी सेक्रेटरी म्हणून यांनी कामकाज बघितलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर हे शिक्षण खात्यात सुद्धा यांनी काम केलेलं आपल्याला दिसून येतं. सरकारने यांची नेमणूक शिक्षण खात्यावर केली होती आणि ती कशासाठी केली होती? तर शाळांची तपासणी करण्यासाठी यांची नेमणूक करण्यात आली होती. त्याचबरोबर यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकवलेलं आपल्याला दिसून येतं. तर हे आहे यांचं शैक्षणिक क्षेत्रातील कार्य. आता यानंतर यांनी साहित्य क्षेत्रात कार्य काय कार्य केलं? तर यांचं साहित्य क्षेत्रात सर्वात महत्वाचं कार्य आहे अठराशे बत्तीस साली यांनी दर्पण हे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक सुरू केलं. अठराशे बत्तीस मध्ये यांनी काय केलं? दर्पण हे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक सुरू केलं. आता परीक्षेमध्ये यावर खूप वेळा प्रश्न आलेला आहे, पण पुढे जाऊन प्रश्न कशा स्वरूपात येईल की हे साप्ताहिक कोणत्या भाषेत होतं? तर हे साप्ताहिक दोन्ही भाषेत होतं, इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेत होतं. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. आता यानंतर अठराशे चाळीस मध्ये हे साप्ताहिक बंद पडलं. आता अठराशे चाळीस ला हे बंद पडल्यानंतर यांनी दिग्दर्शन त्यांनी सुरुवात केली. आता यानंतर यांनी ताम्रपट आणि शिलालेखाचं वाचन केलेलं आपल्याला दिसून येतं. यानंतर यांनी लिहिलेले ग्रंथ खूप प्रसिद्ध झाले त्या काळात. यांनी लिहिलेल्या ग्रंथांचा आपण आता एक एक करून अभ्यास करूया. तर यांचा पहिला ग्रंथ आहे हिंदुस्थानचा इतिहास, दुसरा ग्रंथ हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, त्यानंतर त्यानंतर इंग्लंडचा इतिहास, त्यानंतर हिंदुस्थानातील इंग्रजी राज्याचा इतिहास, त्यानंतर बालव्याकरण, त्यानंतर नीतिकथा, त्यानंतर संध्येचे भाषांतर आणि शून्यलब्धी. आता शून्यलब्धी हा ग्रंथ असा आहे की हा गणितावर लिहिलेला ग्रंथ आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. बाकी साहित्यावर म्हणजे मराठी भाषेतील कोणता तरी टॉपिक उचलून एक ग्रंथ लिहिलेला आहे, परंतु हा जो शून्यलब्धी ग्रंथ आहे हा स्पेशली कशावर लिहिलेला आहे? गणितावर लिहिलेला आहे. यानंतर यांना काय काय म्हणून ओळखले जातं हे आता आपण बघू. तर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक, त्याचबरोबर आद्य सुधारक, त्याचबरोबर आद्य इतिहास संशोधक म्हणून सुद्धा यांना ओळखलं जातं. त्याचबरोबर सुधारणावाद्यांचे प्रवर्तक म्हणून सुद्धा यांना ओळखलं जातं. तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा मृत्यू अठराशे शेहेचाळीस मध्ये झाला. म्हणजे यांना अवघा किती वर्षाचा कालावधी मिळालेला आहे? तर चौतीस वर्षाचा कालावधी मिळालेला आहे. तर या चौतीस वर्षाच्या कालखंडामध्ये यांनी एवढे ग्रंथ लिहिले, त्याचबरोबर मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक काढलं, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात अतिशय मौल्यवान कार्य केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर शेषाद्री म्हणून एक प्रकरण आहे, ते कोणाशी निगडीत आहे असा जर प्रश्न आला तर तो आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्याशी निगडीत आहे असं त्याचं उत्तर द्यायचं. आता यानंतर.